पत्रकारांच्या मागण्या सकारात्मक दृष्टीने सोडवू, जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे. मोफत आरोग्य सुविधा देऊ, पत्रकारांचे सर्व प्रश्न मार्गी लावू, आमदार डॉक्टर राहुल पाटील. महाआरोग्य शिबिरात तीनशे ब्याण्णव पत्रकार आणि कुटुंबियांची तपासणी. परभणी प्रतिनिधी. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या पत्रकारांचे विविध प्रश्न असून जिल्हास्तरावरील प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन सकारात्मक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी केले. जिल्ह्यातील सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाचे प्रतिनिधी, वेब पत्रकार, छायाचित्रकार यांच्या कुटुंबियांसाठी आर पी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर तसेच व्हॉइस ऑफ मीडिया संघटना परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने दर्पण दिनानिमित्त महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर शुक्रवार दिनांक पाच रोजी परभणी शहरातील पाथरी रस्त्यावरील R P hospital Parbhani medical college इथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी श्री गावंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील हे होते. व्यासपीठावर पोलीस अधीक्षक रागसुधा आर मॅडम, परभणी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख doctor Vivek Navandar, voice of मीडियाचे राज्य कारवा कार्यवाह सूरज कदम, मराठवाडा अध्यक्ष विजय चोरडिया, उपाध्यक्ष विशाल माने, जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, प्रवीण चौधरी, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत कुलकर्णी, प्रवीण देशपांडे, शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे, शिवसेना माजी शहर प्रमुख अनिल डहाळे, माजी नगरसेवक नवनीत पाचपोर, करण पाटील, वाजिद आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी गावंडे साहेब म्हणाले की आरोग्याबाबत सर्वांनी सकारात्मक राहिलं पाहिजे. विशेषतः पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आमदार पाटील आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेल्या पत्रकारांच्या मागण्यांसंदर्भात बोलताना जिल्हाधिकारी गावंडे म्हणाले, पत्रकारांच्या घराचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण लवकरच संयुक्त बैठक घेऊन पत्रकारांना घरासाठी जागा कशा पद्धतीने देता येईल यावर सकारात्मक निर्णय घेऊ. तसेच भवनसाठी देखील जागा देण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ, असे गावंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वाटचालीचा गौरवपूर्ण उल्लेख करत ही संघटना सामाजिक प्रश्नावर चांगलं काम करत असल्याचं सांगितलं. मात्र पत्रकारांना कुठलीही सुरक्षितता नाही, त्यांना कुठेतरी मदतीचा हात मिळाला पाहिजे, त्यांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. पत्रकारांसाठी दरवर्षी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्याबरोबरच पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य कार्ड देऊन वर्षभर सर्व तपासण्या आणि उपचार मोफत करण्यात येतील, अशी घोषणा देखील आमदार राहुल पाटील यांनी यावेळी केली. पत्रकार भवनासाठी आपण पन्नास लाखाचा निधी देणार असून यापूर्वीच याची घोषणा केलेली आहे. या कार्यक्रमाला मनपा आयुक्त देखील होत्या, परंतु त्याबाबत त्यांच्याकडून अद्याप कुठलीही कार्यवाही झाली नसून जागा देखील निश्चित झालेली नाही. याबाबत जिल्हाधिकारी यांनी मनपा प्रशासनासोबत बैठक घेऊन चांगली जागा उपलब्ध करून द्यावी. पत्रकारांच्या घरासाठी महसूल प्रशासनाने पाच एकर जागा दिल्यास चांगली हाऊसिंग सोसायटी देखील उभी राहू शकेल. जिल्हा कचेरीत पत्रकार कक्ष स्थापन करावा, असेही ते म्हणाले. लोकप्रतिनिधी अधिकारी म्हणून आपल्याला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, ती वाया घालवता कामा नये, असे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी यावेळी सांगितले. पोलीस अधीक्षक रागसुधा आर मॅडम म्हणाल्या की पोलीस आणि पत्रकार यांच्या कामामध्ये खूप साम्य असल्याचे सांगून त्यांनी वर्षातून एकदा स्वतःची आणि कुटुंबियांची आरोग्य तपासणी करून घ्यावी, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने गणेश पाटील, शेख गौसुद्दीन शहाबुद्दीन, गोमनाथ स्वामी, आनंद ढोणे, लक्ष्मण उजागरे यांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक किटचे मान्यवरांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी केले. विवेक नावंदर, विजय चोरडिया, सूरज कदम यांनी मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन गणेश पाटील यांनी तर आभार प्रदर्शन कैलास चव्हाण यांनी केले. महाआरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. महाआरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात सकाळी सात वाजल्यापासून झाली. पत्रकारांसह त्यांच्या कुटुंबियांसाठी प्रथमच तपासणी आणि उपचार अशा प्रकारच्या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाआरोग्य शिबिरात तीनशे ब्याण्णव पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया प्रतिनिधी, वेब पत्रकार, छायाचित्रकार आणि पत्रकारांच्या कुटुंबियांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या.